तर बघा तूर कशी येते, एकदम चांगली तूर आहे का नाही. अशी तूर तुम्ही कधी बघितली नसेल तर तुम्हाला तूर दाखवते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि गावाकडे एक येऊन मित्रांनो बघू शकता तूर संपूर्ण वावरात तूरच तूर आहे. तर किती मजा येत असेल वावरात, तुम्ही अनुभव आला तुम्हाला माहिती नसेल आणि किती मजा येते वावरात. तर आणि ज्याच्या वावरात तूर असेल त्यांना असं वाटतं की गार्डनच आहे काय वावरामध्ये. आणि खूप मजा येते मित्रांनो वावरात तूर असल्यामुळे. कसं एकदम सावली राहते पूर्ण वावरात आणि संपूर्ण एकदम वास पण चांगला येते मित्रांनो या तुरीचा फुलाचा. आणि मजाच वेगळी असते. आता वावरात आमच्या पेरूचं झाड पण आहे, निंबूचं झाड आहे, संपूर्ण तुम्हाला दाखवणार. परत महादेवाचं दर्शन घेणार आहे. मंदिर आहे छोटंसं, एक पाण्या महादेव इथं आहे आमच्या वावराकडं, ते पण दाखवणार. आपण आलो आहे आज गावाकडं तूर बघायला आपल्या शेतामधली. तर बघू शकता कशा प्रकारे तूर ही सगळ्यात मोठी तूर आपल्या 2 एकरमध्ये संपूर्ण अशी तूर लावली आहे, बघू शकता तुम्ही. तर विहीर आहे बघू शकता पाण्याची, आणि ही एकदम मथुराच्या काळातली विहीर आहे आजोबाच्या. तर पाणी पण भरपूर आहे विहिरीमध्ये बघू शकता. आणि ही तूर आहे संपूर्ण, हे संपूर्ण आपलं वावर आहे मित्रांनो. जेवढी तूर दिसते तेवढी ही तूर आहे. तर किती मोठी तूर आहे बघू शकता. आणि आपण फर्स्ट टाईम आलो आहे आपल्या वावरामध्ये तुम्हाला तूर दाखवायला आणि गावाकडं आलो आहे मित्रांनो. बघू शकता हे संपूर्ण वावर बघू शकता. आणि हरभरं हे आमच्या काकाचं आहे, हे पण एक काकाचं आहे. आणि हे जे तूर आहे हे पूर्ण संपूर्ण हे तूर संपूर्ण तूर ही आमची आहे मित्रांनो. आता ही तूर कमसे कम एप्रिलमध्ये तूर येईल कापायला. आणि शेंगा मस्त याची भाजी बनवल्या जाते सोल्याची. ओली जे तुरीच्या शेंगा असतात ते संपूर्ण त्याच्या सोले बनवतात आणि त्याची भाजी बनवतात. तर ही तूर बघू शकता संपूर्ण अशी 1.5 एकरावर तूर आहे मित्रांनो. आणि गार्डन टाईपच वाटते तुम्हाला. आतमध्ये दाखवतो कशा प्रकारे तूर आहे. तर बघू शकता हे आता फुलं आले आहेत. हे फुलं आल्याच्या नंतर शेंगा येतात त्याला. आता शेंगा अजून काय पकडल्या नाही, शेंगा एका महिन्यात येतील. आणि त्याच्या एकदम मस्त भाजी लागते, एकदम चांगली लागते भाजी. आणि दरवर्षी आम्ही तूर पेरत असतो आणि तुरीमध्ये सोयाबीन टाकत असतो. तर सोयाबीन यावेळेस मित्रांनो कमी झाली आहे, पण आता तूर यावेळेस भरपूर येणार आहे. तुम्ही बघू शकता किती मोठी तूर आहे. संपूर्ण या रानामध्ये तुम्हाला तुरी तूर दिसतील. आणि आता हरभरं पेरलं आणि हे तूर आहे. तर पाईपलाईन केली अशा प्रकारे बोर पण आम्ही इथे खांदला आहे. आणि हे पाईप बघू शकता इथे पाणी द्यायचं कांदा लावल्याच्या नंतर. तर आतमध्ये जाणार आहे आणि तुम्हाला तूर दाखवणार आपली. हो, संपूर्ण तूर यावर्षी तूरच सगळीकडे तूर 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 पण एकदम भरपूर फुलं आले आणि भरपूर शेंगा येणार यावर्षी या तुरीला. तर संपूर्ण बघू शकता ही तूरच तूर, संपूर्ण एकदम तूर, जिकडे बघाल तिकडे तूरच तूर. तर ह्या तुरीचे मित्रांनो भरपूर मजा तुरीच्या सोल्याची खाण्याची असताना परत उकडून पण खातात शेंगा तुरीच्या शेंगाची. आणि मीठ टाकायचं आणि हळद टाकायची तर एकदम भारी लागतात शेंगा ह्या तुरीच्या उकडल्याच्या नंतर. तर अशी तूर आहे संपूर्ण तूर तूर वावरात नजर जाईल तिथपर्यंत तूर. जर म्हातारा चालला आहे पुढं, मी म्हाताऱ्याच्या पाठीमागे म्हातारा दाखवते आपल्याला तूर. तर आपण पुण्यामधून आत्ताच आलो आहे मित्रांनो वावरात. आणि वावरात आल्याच्या नंतर एवढं करमा लागलं की भयानक करमा लागलं आहे. तुम्ही वावरात गेले असाल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता तुमच्या वावरामध्ये काय काय आहे. तर आमच्या वावरामध्ये आता तूर आणि परत हरभरा आहे.
आणि तुरीच्या शेंगा काही अजून आल्या नाही, पण काकाच्या वावरात तुरीच्या शेंगा आहेत, ते आपण खाणार आहे आणि एन्जॉय करणार आहे मित्रांनो तुरीच्या शेंगा खाऊन. तर बघू शकता हे संपूर्ण वावर फर्स्ट टाईम बघून वावरात आलो आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण हळद पण लावली आहे आपल्या वावरामध्ये आणि मोठी हळद लावली, बघू शकता तुम्ही. हळद चांगली मोठी झाली बरी. हळदीला याला बी फवारणी करावं लागते ना हळदीला? किती फवारण्या करतात हळदी या हळदीला? 7-8 का?
ते करप्या पडते ना.
हा हा, करप्या पडते नाही तर आहे का नाही?
त्याचं पाणी
आणि हे किती किती महिने लागते हळदीला?
हळदीचा पैसा घ्यायला तर 13 महिनेच लागतात ते.
म्हणजे वर्ष जाते काय पूर्ण?
हा.
पूर्ण वर्ष. बापरे, वर्षाच्या नंतर मग हळद येणारी.
हो, थोडीच शिंक्या पाडव्याला काढायची.
हां
त्या पण उकडा लागते.
हां
त्याच्या पुढे मग घोळा लागते.
हां.
मग त्याच्या पुढे मार्केट.
अरे बापरे.
तर दोन पिकं तीन निघतात ते हळदी.
हो, सोयाबीन निघते, तूर निघते, हळभर पण निघते, नंतर हे हळद येणार. तर अशा प्रकारे हळदीचं मेंटेनन्स केल्या जाते. तर बघू शकता हळद किती मोठी झाली तर.
खर्च लय ना हळदी.
हो ना, हो ना, खर्च तर लय मोठा आहे हळदीला.
जमा करायची, काढायची, 10-10, 12-12 हजार रुपये नुसते काढायलाच घेतात एकराचे.
हा बरोबर आहे.
उकणार वेगळे.
एक पाण्या महादेव. तर हे आमच्या वावरामधलं महादेवाचं मंदिर आहे. तर बघू शकता कशा प्रकारे महादेवाचं मंदिर आहे. दर्शन करण्यासाठी आपण वावरात आलो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. तर बघू शकता हे संपूर्ण उंबराचं झाड आहे, एकदम जुनं मंदिर. पहिलं मंदिर गिंदिर काय नव्हतं, आता मंदिर बांधलं आहे ना. पहिलं इथं वाटा, हे वाटाच होता ना, ते वाट्याच्या खालीच. हर हर महादेव, हर हर महादेव. तर मित्रांनो हे आमच्या वावरामध्ये मंदिर आहे महादेवाचं, एक पाण्याचं महादेव मंदिर म्हणतात. तर हे वाशिम जिल्ह्यातील नेतनसा गाव येथे एक पाण्या महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. हर हर बोले शिवशंकर, हर हर बोले शिवशंकर, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. तर एक पाना महादेव मंदिर आमच्या वावरामधला हे मंदिर बघू शकता. आणि आपण नेतनसा गाव वाशिम जिल्ह्यामधील आहे आणि हे एक पाण्याचं महादेव असं देवस्थान आहे मोठं. आणि संपूर्ण बघू शकता हे अशा प्रकारे महादेवाच्या पिंड आहेत आणि नंदी आहेत त्याच्या साईडला. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला आपला आज व्हिडिओ दाखवला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे आपला एक पाण्या महादेव मंदिर आणि शेतामधला व्हिडिओ दाखवला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा.